afrikan bor जातीची शेळीची माहिती घेण्यासाठी आज आपण बाग पिंपळगाव या गावी आलेलो आहोत.
खूप परेशानी होती.
हा
पहिले दोन तीन वर्ष जरा हे होतच प्रॉब्लेम.
हा.
मेल मेल नाही आता मोर सरसकट.
तर आपण बघू शकतात कशा पद्धतीनं ह्या आफ्रिकन बोर जातीची शेळीचे या ठिकाणी यशोगाथा तयार झाली. सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार सर.
अं, सुरुवातीला आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
अं, माझं नाव गौरव प्रल्हाद जाधव, अं, बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हं. बर.
अं, या ठिकाणी आपला अं, गो- गोट फार्म आहे.
बर, आपण या ठिकाणी बघू शकतात की हे सर्व अ, पिल्ले आहेत आफ्रिकन बोर जातीचे.
हम्म.
सर, अ, किती महिन्याचे आहेत हे?
अं, सर हे पिल्लं आता एक अं, दीड काही दीड महिन्याचे, काही दोन महिन्याचे असं आहेत ते.
हं. बर, किती मेल किती फिमेल आहे त्याच्यात?
याच्यामध्ये पाच मेल पाच फिमेल आहे.
बर सर, ठीक आहे. बघा, जमिनीपासून हाईट उंच केलेली आहे त्यांच्या आरोग्यासाठी. अ, कशी कल्पना आली की आपण आफ्रिकन बोरच सुरुवातीला घ्यावी, गावठी शेळी बाकीच्या शेळ्या सोडून?
अं, तसं आपण कसं केलं होतं आधी सुरुवातीला अं, गावठी शेळीपासून सुरुवात केली होती, काही क्रॉस पासून.
हा. बर, हा. बर.
त्याच्यामध्ये एक दोन वर्ष अनुभव घेतल्याच्या नंतर मग अं, आपल्याला आफ्रिकन बोर ही योग्य अं, श- वाटली.
हम्म हम्म हम्म. वाटली.
त्याच्या त्याच्यानंतर आपण आफ्रिकन बोरची सुरुवात केली.
हा हा. बर बर. किती वर्ष झालं आफ्रिकन बोरला सर आता?
अं, माझ्याकडे आता आफ्रिकन बोरला सुरुवात होऊन एक दोन वर्ष झालेले आहेत. हो.
दोन वर्ष झाले. आणि किती शेळ्या घेतल्या होत्या सुरुवातीला?
अं, सुरुवातीला मी दहा प्लस एक युनिट घेतला होता, म्हणजे एक एक मेल.
दहा शेळ्या आणि एक बक बोकड.
हा.
बर, कितीला बसली एक शेळी अंदाजे?
अं, त्या टाइम आपल्याला एक शेळी एक पन्नास हजाराच्या रेंज प्रमाणे.
काय म्हणतात, पन्नास हजारला एक शेळी आणि बोकड?
हो. अं, बोकड हे आपल्या जवळजवळ एक लाखापर्यंत बसलेला होता.
एक लाखाचं बोकड.
हो, फुल ब्लड लाईनचा तो मेल असल्यामुळे तो.
मग सुरुवातीला तुम्हाला एवढा खर्च करताना बाकीचे म्हणणार काही नवीन शेळ्या कशाला, असा उद्योग कशाला?
अं, विचारतात सर, जे आपल्याकडे कस्टमर येतात अं, त्यांना ते प्रश्न पडतोच बरं.
हम्म. हा, घरी येऊन सपोर्ट होता का?
हा, घरून सपोर्ट होतो, त्याच्यामुळे त्याची काही अडचण नाही.
बर. सरांचं बीएससी कम्प्युटर हे शिक्षण झालेलं आहे आणि तरी सुद्धा ह्यांनी हा व्यवसाय निवडलेला आहे. या ठिकाणी बघू शकतात उत्कृष्ट दर्जाचे त्यांच्याकडं मेल आहेत. सर, त्यांचं वय किती आहे?
अं, हा आता जो आहे तो चार दातावर आहे आणि पलीकडचा जो तो आदंत आहे, म्हणजे अजून तो एक सहा ते सात महिन्याचाच आहे.
हा. बर बर. आणि त्याच्या पलीकडचा?
हा. अं, तो आठ दातावर आहे आता.
बर, आता सरासरी ह्यांची किंमत एका एकाची सांगा, ह्याची कितीला जाऊ शकते?
अं, तो एक दीड लाखापर्यंत जातो.
दीड लाख.
हो.
आणि हा मेल आहे तो?
अं, हा पण एक लाखाच्या पुढंच.
एक लाख.
हो.
किती महिन्याचा आहे हा?
तो आता आठ महिन्याचा आहे तो.
हा आठ महिने. आणि हा
तो आता दोन वर्षाचा आहे.
दोन वर्ष.
हो.
आठ महिन्याचं बोकड कितीला जाऊ शकते? एक लाखापर्यंत.
एक लाखाच्या पुढं.
खरं जाऊ शकतंय का?
हो, नक्की सर, नक्की.
मग बाकीच्या शेतकऱ्यांनी गावरान शेळी करत करत अशा एक दोन जाती पाळलेल्या काहीच अडचण नाही, त्याच्यात फायदा निघू शकतोय.
काही प्रॉब्लेम निघतो निघतो आणि
जसं की बिटल मध्ये सुद्धा काही बोकड लाख दीड लाखाकडे पुढे जात आहेत ब्रुडिंगसाठी आणि विक्रीसाठी.
हो हो. आफ्रिकन बोर मध्ये फुल ब्लड लाईन तुम्हाला ही एक लाख रुपये म्हणजे लाखाच्या पुढेच किमती असतात.
हम्म. लाखाच्या पुढे.
हा, फुल ब्लड लाईन मध्ये.
मग आपण हे सुरुवात करून अं, केल्यापासून आपल्याकडे विकलेत का तसे?
हो, विकला ना.
कितीला विकले ते?
अं, तर आपण काही पिल्ल जनरेशनचे जे पिल्ल आहेत एक वीस हजारापासूनच्या पुढं.
हा.
हा हा किती महिन्यात जातं वीस हजारला?
रेंज तर वीस हजार तीस हजारापर्यंत. ते तीन साडेतीन चार महिन्यापर्यंत.
बर.
आणि जे आपण फुल ब्लड लाईन ज्याला म्हणतो आफ्रिकन बोरमध्ये, हा ती एक लाख रुपयाच्या पुढे जाते.
हा, ओरिजिनल. हम्म. बर. आपण बघू शकतात की या ठिकाणी काय केलेलं आहे, पिल्ल्यांसाठी केलेलं आहे. त्यानंतर गव्हाणीचं स्ट्रक्चर बघा काय केलेलं आहे की वरी सुद्धा चढता येऊ नये म्हणून त्या ठिकाणी अं, त्यांनी अँगल लावलेले आहेत. आणि सेक्शन बघा या ठिकाणी बंदिस्त आहे आणि त्याच्या पलीकडे फ्री रेंज म्हणजे मोकळं त्यांना उन्हाला सुद्धा थांबता येईल जनावरांच्या आरोग्यासाठी म्हणून थोडंसं मोकळं सुद्धा केलेलं आहे. तर अं, किती सर आपल्याकडे आता टोटल संख्या किती आहे?
सर माझ्याकडं सगळी संख्या जी आहे ते एक अं, पन्नास प्राण्यांची आहे.
असं उभा राहा इकडं. हम्म.
हा, एक पन्नास प्लस दोन मेलचं युनिट आहे आपलं.
पन्नास आहे सगळे. बर बर.
हा, अं, म्हणजे पन्नास शेळ्या आणि दोन मेल.
दोन मेलचं युनिट म्हणजे कसं? बर, ठीक आहे.
हा.
आणि किती खर्च आला आपल्याला हा शेड बनवायला?
अं, तर शेड आम्ही स्ट्रक्चरला भरपूर खर्च केला.
हम्म. बर
स्ट्रक्चरला जवळजवळ आम्हाला एक नऊ ते दहा लाख रुपये खर्च आलेला आहे.
बर बर. मग ह्या दोन वर्षाच्या यशोगाथेमध्ये तुम्हाला काय ह्यांचे मरतूक, ह्यांचं आरोग्य कसं असतंय?
हो, नवीन जे चालू करणारे शेळी पालक आहेत, स्टार्टिंगला त्यांना मरतुकीला खूप सामना करावा लागतो.
हम्म हम्म हम्म. हम्म. बर, आपल्याकडं मग कसं तसं अडचण आल्यानंतर?
मग जे पिल्लांचं संगोपन असतं त्या जन्माल्यापासून अं, पहिल्या दिवसापासून तर त्या तीन महिन्याचे हो होस तर त्यांचं योग्य संगोपन जर केलं, वेळोवेळी त्यांना औषध असतील किंवा जे लसी असतील ते जर दिल्या तर पिल्ल दगावत नाहीत.
हम्म. हम्म हम्म. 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 हम्म हम्म हम्म. हम्म. बर बर. तर किती आता आपल्याकडं मेल आणि फिमेलची जी विक्री होणार आहे तर कितीपर्यंत गेली हायेस्ट आपल्याकडली मेल फिमेल शेळी कितीला गेली आतापर्यंत?
हम्म. अं, माझ्याकडं हायेस्ट जी शेळी आहे का ती एक लाख रुपयापर्यंत गेलेली आहे.
हम्म. एक शेळी एक लाख रुपयाला गेले आणि बोकड
हो. बोकड पण त्याच्यापेक्षा जास्तच गेलेलं. हो.
जास्त गेलेलं आहे. तर आपल्याला एक ॲव्हरेज आता बऱ्याच लोकांचं असतं शिक्षण झाल्यापासून बाबा हे परवडतंय का, एवढा खर्च करायचा, त्यांना असे बसायला टेबल, पाण्याची ऑटोमॅटिक व्यवस्था, मग महिना किती पडतो?
हम्म.
एक सर्वांचाच प्रश्न असतो व्यवसायापासून.
अं, महिना जर म्हणलं तर आपल्याला एक एक लाखापासून तर दीड लाखापर्यंत पर्यंत महिना पडतो.
खरं म्हणतात का एक लाख ते दीड लाख?
हो सर.
मग जॉब पेक्षा तुम्हाला व्यवसाय केलेला आता समाधान आहे का, परवडतंय का?
हो, आहे ना, आहे.
हा, असं वाटतंय का की नाही ह्याच्यामध्ये आपल्याला ही स्वच्छता करावं लागते?
सर नाही, अं, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी त्या दृष्टीने बाजूला ठेवावंच लागतात, कारण स्वच्छता.
अं, हम्म. शंभर टक्के एक लाखच्या पुढेच महिना पडतोय.
हो, कारण की तुम्हाला स्वच्छता अं, करणे, त्यांना लसीकरण करणे, हे तुमचा तो नियोजनाचाच भाग आहे.
हम्म. हम्म. गरजेचंच आहे. बरोबर आहे.
ते तुम्हाला केलं तरच तुम्हाला त्याच्यातून इन्कम आहे, नाहीतर मग तुम्ही नुसतं सुरुवात केलं आणि जर त्यांची जर काळजीच नाही घेतली तर ते काही उपयोग होत नाही.
हम्म हम्म. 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 काय उपयोग नाही.
हा.
मग दीड लाख रुपये महिना पाडायचा असेल तर हे आपलं बघा वाळलेल्या भुसकटापासून सुद्धा हे म्हणजे शेळ्या खात आहेत. फक्त नुसता ओलाच चारा नाही तर त्या ठिकाणी पिल्ल बघा बोरीचा पाला खात आहेत. सर किती तास मेहनत करावी लागते दररोज?
तसं मेहनत जर म्हणलं तर sheli palan मध्ये अं, प- मध्ये तुम्हाला पूर्ण वेळच द्यावा लागतो.
कमीत कमी हम्म. किती, तीन टाइम चारा, दोन टाइम? हम्म. पूर्ण वेळ द्यावा लागतो.
हा, तर पूर्ण वेळ सकाळी दोन तीन तास असतात, संध्याकाळी दोन तीन तास, आणि मध्ये तुम्हाला थोडंफार लक्ष द्यावंच लागतं.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
हा.
बर बर, ठीक आहे. तर आता क- ह्यांची पिल्लांची संख्या किती देतात एका वेळेस एक शेळी?
अं, एक शेळी तसं शेळी जसं अं, हे नसतं ठरलेलं की ही शेळी दोनच देईन तीनच देईन.
ॲव्हरेज? हम्म हम्म. काय काय शेळ्या जास्त देतात?
अं, हा, काही दोनच देतात, काही एका देतात, काही तीन पण देऊ शकतात.
हम्म. बर, बरोबर आहे. आणि आपण म- मध्ये जाता येईल का आपल्याला? ठीक आहे. आपण बघू शकतात की त्यांना अं, अंग घासण्यासाठी हे जाळी पण लावलेली आहे. ह्याचा काय उद्देश आहे तरी?
ते ब्रश येतो, ग्रुमिंग ब्रश.
असं आहे का?
म्हणजे हा, एखाद्या शेळीच्या अंगाला जर अं, हे झालं, हा, तर ते त्यांना
खाजवायची इच्छा असेल, हा, घासायची इच्छा असेल तर ते लावणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आणि ते त्यांच्या बसण्यासाठी टेबल बनवलेला आहे.
हा, प्रत्येक ठिकाणी थ- थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम येऊ नये काही बसायचा त्याचा फळ्यांचं हे केलेलं आहे आपण.
हम्म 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 मग थंडी लागू नये म्हणून हे फळ्यांचं आहे. ठीक आहे. आणि ह्याच्या दिवसातून किती वेळ झाडून घ्यावं लागते आपल्याला?
एक सकाळी एकदा स्वच्छता करायची आणि एक अं, खाली आपण फरशी टाकल्यामुळं पंधरा दिवसातून दहा दिवसातून एकदा अं, पाणी धुवून घेतो.
बर, धुवून घ्यावं लागतं. बर. आणि ह्याचा लेंडी खत विक्री वगैरे करतात का आपण,
हो, लेंडी खत विकतोच ना.
का असं घरच्याच शेतीला हे करतात?
अं, काही घरच्या शेतीला ठेवतो, काही सेल करतो.
हा, कसं होतंय विक्री, कसं होतंय?
एक अं, विक्रीत कसं असतं आमच्याकडे ते सात हजार रुपयाला ट्रॉली टाकतो.
ट्रॉली सात हजाराला. मग आपल्या किती दिवसाला ट्रॉली भरते?
तसं आपण एकदा वर्षातून एकदाच ते हे करतो त्याला.
असं आहे का?
हा, जवळजवळ एक अं, आपण विक्रीला देत नाही आता सध्या, अं, शेतीसाठीच वापर.
किती ट्रॉल्या जातात तरी वर्षाला? हा, जास्त शेतीसाठी तरी एक दहा बारा ट्रॉल्या दिलेली आहेत का?
हो, दिलेलं आहे.
सात हजारला एक ट्रॉली. आणि ह्याच्यामध्ये काय त्याच्या बाबळी वगैरे निघत नाही, कारण काय सगळं खायला चारा घरगुती आहे.
हम्म, काहीच नाही, काहीच नाही. अं, पूर्ण अं, हे घरगुती असल्यामुळं.
बरं, हे पाण्याचं आपलं ऑटोमॅटिक आहे की जेवढी शेळी पेती तेवढीच पेते, म्हणजे येते पाणी, कसं काय सांगा त्याच्याबद्दल, जवळ येऊन बघू शकतात आपण.
हा, ते कसं आहे, शेळी ज्या वेळेस अं, हे करते, अं, तोंड घालते याच्यामध्ये, तर ती असं पूर्ण हे दाबते तिच्या त्याच्या ते बरोबर पाणी येतं, तिला जेवढं प्यायचं ते पिती, ते परत हे होऊन जातं म्हणजे.
हा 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 हा. बघा, आपण घेतलेल्या मुलाखतीमध्ये हे पहिले सिस्टम आहे की जेवढं ह्याच्यामधलं पाणी संपल तेवढंच पाणी येतंय, त्याच्यापेक्षा जास्त येत नाही. अं, सगळ्या शेळ्यांना असं केलंय का सिस्टम? पूर्ण पूर्ण हा, पूर्ण.
पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण शेड मध्ये टाकी ठेवलेली आहे, त्या टाकीतून सगळ्यांना पाणी.
हा, या ठिकाणी बघू शकता लाईटीची व्यवस्था आहे, हे टाकी आहे आणि व्हेंटिलेशन आणि उजाडासाठी या ठिकाणी बघा हे एक्झॉस्ट फॅन बसवलाय. अं, हे कोणतं आहे सॉल्ट?
अं, ते कॅल्शियमची आपण त्याला वीट म्हणतो.
बर, कॅल्शियमचे आहे.
ते हा सर्व ठिकाणी उपलब्ध होते ती.
हा, किती रुपयाला भेटते ही एक?
अं, ती जे असं
शेड मध्ये आपल्याला हे प्लास्टिकचे भेटलेले नाही, ते सगळ्यांनी लोखंडाचे बनवले, कुठून मागवले?
हम्म, हम्म. अं, ते आपण ऑनलाईन मागवून घेतो. अं, हा
बर बर. अं, ह्याच्या मागचा उद्देश काय की लोखंडी बनवण्यापेक्षा स्वच्छता वगैरे करता येते, काढता येते म्हणून हे केलेलं आहे.
हे आपल्याला अं, तुम्हाला बाहेर गेलं काढून दाखवायचं. हा, काढ काढता येते.
चालतंय, आपण बाहेर येऊन बघू शकतात की ह्यांनी काय केलंय की स्वच्छता करण्यासाठी दोन आहेत, एक आपण बनवलेलं ड्रमचं पण आहे आणि हे प्लास्टिकचं.
सर, हे कसं आहे, तुम्हाला स्वच्छता करायचं असलं तर तुम्ही काढून घेऊ शकता, याला हे करू शकता, वा- म्हणजे धुवायचं असलं तर धुवू पण शकतो.
इकडे बघा. हा हा बघा, वा. हा, धुवायचं, धुवून पण घेता येतंय आणि ठेवता पण येतंय.
हा, ठेवता पण.
क्या बात आहे. मग आता एवढा सगळा तुमचा खर्च वगैरे निघाला का शेडचा, का नाही आणखीन?
अं, आता सुरुवात झालेली आहे आता आपली. हा.
बर, ठीक आहे. मग दुसऱ्या जातीची काय वाढवायची इच्छा आहे का शेळ्या?
अं, नाही, अं, बोरच आम्ही बोरमध्येच आम्ही पूर्ण अं, वाढवणार हो.
हा, आफ्रिकन काम करायचं. बर, काय आहे म्हणजे आसपासच्या लोकांची म्हणजे विक्री कुठं होते? इथं मार्केटला जावं लागतं का लोक येऊन घेऊन जातात?
सोशल मीडियावरच आपण याची सर्व मार्केटिंग करतो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातूनच हे विक्री होतो पूर्ण.
हा, बर बर. आणि ते पडदा कशाचा लावलेला आहे ते?
ते पेपर मिलचा फिल्ट असतं ते, अं, तर तो एकदम मजबूत सुरक्षेसाठी, थंडी, पाऊस.
हम्म हम्म हम्म. सुरक्षेसाठी लावलेला आहे. आपण पलीकडल्या बाजूला एकदा जाऊया. बघा त्या ठिकाणी उन्हाला बसलेले आहेत सगळ्या शेळ्या. सेव्ह करतो व्हिडिओ तेवढा. आणि काय करा.